नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मानसीने मात्र कुटुंबासाठी हातामध्ये पेट्ट लाकूड घेतलेलं असतं ना, आणि जर पुढे याल तर बघा मग मी किती वाईट आहे हे तुम्हाला कळेल, आणि आता तुम्ही आम्हाला शिकवता आहे ना अगदी कसं वागायचं, पण तुम्ही स्वतःकडे बघता आहे का? माझ्या कुटुंबाची तुम्ही ही अशी हालत केली आहे, मी तुमच्यावर आता केस करेल. असं म्हटल्यावर सगळी लोकं तिथनं पळून जातात आणि तिकडे मात्र गायत्री पोचते आणि हा सगळा काय प्रकार आहे हे मात्र ती चिडून बोलते. तेवढ्यात दिनेश म्हणतो, काय गं एवढा वेळ कुठं होती तू? तेव्हा गायत्री घाबरते आणि ती म्हणते, मी येतच होते पण मला इम्पॉर्टंट फोन आला म्हणून उशीर झाला, पण बरंच झालं मी उशीर आले, नाही तर माझ्याकडनं तर हे बघवलं गेलं नसतं. दुसरीकडे ती दिनेशला सांगत असते की आता तुम्ही प्रभू म्हणून घेण्याचे सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत, अगदी तुम्ही पेटते दिवे होते ते विझून गेलात, असं ती त्याला आता खडसावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानसी मात्र रणजितला म्हणू लागते की माझी चूक झाली, मी तेजसला आपला लाईफ पार्टनर म्हणून चॉईस केलं, परंतु तो फार फ्रॉड आहे आणि आता तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाला, आता मी तुमच्याशी लग्न करणार आहे. हे ऐकून मात्र आता रणजित फारच आनंदी होतो आणि आता मानसी मात्र त्याच्यासमोर मंगळसूत्र पुढे करते आणि आता रणजित मात्र ते मंगळसूत्र हातात घेतो आणि आता तो मानसीच्या गळ्यामध्ये घालणारच असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.